I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. दहा मे दोन हजार पंचवीस रोजी लोकन्यायालयात लागलेल्या निकालांची माहिती पुढीलप्रमाणे आहे. माननीय आर बी यादव, लष्कर कोर्ट पुणे यांच्या न्यायालयात हडपसर पोलीस ठाण्यातील गुन्हा रजिस्टर नंबर एक हजार दोनशे एकोणचाळीस ऑब्लिक दोन हजार वीस, कलम एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे एकाहत्तर, दोनशे एकोणसत्तर, एकावन्न बी, तेरा तीन अंतर्गत आरोपी राहुल सुनील नार्वे याने गुन्हा कबूल केल्यामुळे त्यास एक हजार रुपये दंड लावण्यात आला आहे. माननीय एस एच आटकारे, लष्कर कोर्ट वानवडी पुणे यांच्या न्यायालयात गुन्हा रजिस्टर नंबर एक हजार तीनशे सोळा ऑब्लिक दोन हजार तेवीस, कलम दोनशे एकोणऐंशी, चारशे सत्तावीस, एकशे एकोणवीस ऑब्लिक एकशे सत्याहत्तर, एकशे चौऱ्याऐंशी अंतर्गत आरोपी सोमनाथ भुजंगराव धवन याने गुन्हा कबूल केल्यामुळे एक हजार रुपये दंड लावण्यात आला आहे. गुन्हा रजिस्टर नंबर चारशे पंचेचाळीस ऑब्लिक दोन हजार तेवीस, कलम तीनशे एकोणऐंशी चौतीस अंतर्गत आरोपी अजिंक्य श्रावण आहिरे आणि ज्ञानेश्वर रमेश शिंदे यांची केस सी आर पी सी तीनशे वीस आठ प्रमाणे रद्द करण्यात आली आहे. माननीय वाय एस कवडे, लष्कर कोर्ट पुणे यांच्या न्यायालयात गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे पंच्याहत्तर ऑब्लिक दोन हजार एकवीस, कलम एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे एकोणऐंशी, दोनशे सत्तर व कोविड कलम अकरा अंतर्गत आरोपी संजय शशिकांत लावंड व संजू प्यारेलाल यादव यांना प्रत्येकी अठ्ठावीसशे रुपये दंड, एकूण पाच हजार सहाशे रुपये दंड लावण्यात आला आहे. गुन्हा रजिस्टर नंबर एक हजार दोनशे अठ्ठावीस ऑब्लिक दोन हजार वीस, आरोपी केतन उत्तम भेंडे यास दोन हजार दोनशे रुपये दंड लावण्यात आला आहे. गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे छत्तीस ऑब्लिक दोन हजार वीस, आरोपी अरविंद दिगंबर पवार यास दोन हजार दोनशे रुपये दंड लावण्यात आला आहे. गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे सोळा ऑब्लिक दोन हजार वीस, आरोपी मारुती धनाजी बिराजदार यास दोन हजार दोनशे रुपये दंड लावण्यात आला आहे. गुन्हा रजिस्टर नंबर एक हजार एकशे एकतीस ऑब्लिक दोन हजार वीस, आरोपी अशोक नवनाथ फुंदे यास अठ्ठावीसशे रुपये दंड लावण्यात आला आहे. गुन्हा रजिस्टर नंबर एक हजार दोनशे सत्याहत्तर ऑब्लिक दोन हजार वीस, आरोपी रामदास दत्तात्रय पंडित यास चोवीसशे रुपये दंड लावण्यात आला आहे. गुन्हा रजिस्टर नंबर एक हजार एकशे अठरा ऑब्लिक दोन हजार वीस, आरोपी विशाल महादेव सावंत यास बावीसशे रुपये दंड लावण्यात आला आहे. गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे छत्तीस ऑब्लिक दोन हजार वीस, आरोपी राजेंद्र सदाशिव राऊत यास अठ्ठावीसशे रुपये दंड लावण्यात आला आहे. गुन्हा रजिस्टर नंबर एक हजार पंचावन्न ऑब्लिक दोन हजार वीस, आरोपी संजय बबन लोंढे यास चोवीसशे रुपये दंड लावण्यात आला आहे. गुन्हा रजिस्टर नंबर सातशे चौऱ्याहत्तर ऑब्लिक दोन हजार तेवीस, कलम तीनशे एकोणऐंशी चौतीस अंतर्गत आरोपी सुरेश बाबुराव वैष्णव, अजिंक्य श्रावण आहेर, ज्ञानेश्वर रमेश शिंदे यांची केस सी आर पी सी तीनशे वीस आठ प्रमाणे रद्द करण्यात आली आहे. आज लोकन्यायालयात एकूण सत्तावीस खटल्यांचा निकाल लागला असून खालीलप्रमाणे दंड आकारण्यात आला आहे.
तेहतीस क्ष आर डब्ल्यू एकूण नऊ केस, दंड नऊ हजार रुपये. सिगारेट तंबाखू कोपता एकूण आठ केस, दंड सोळाशे रुपये. एकशे दोन ऑब्लिक एकशे सतरा एकूण दहा केस, दंड दोन हजार रुपये. एकूण सत्तावीस खटल्यांतून रुपये बारा हजार सहाशे दंडाची रक्कम वसूल करण्यात आली आहे. ही माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले, हडपसर पोलीस स्टेशन, पुणे शहर यांच्याकडून प्राप्त झाली आहे. Maharashtra Police News चोवीससाठी पुणे जिल्हा महिला प्रतिनिधी पल्लवी गडदे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.